नमस्कार, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर स्वस्थ राहा, मस्त राहा. तर कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडी पण खूप पडत आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. आणि माझे नाव मनीषा आहे आणि सर्वात प्रथम माझ्या नव एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि माझा आणि आमच्या आईंचा पण दोघींचाही उपवास असतो. तर आता आई पूजा मांडत आहेत आणि मी आता आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे आणि आता नैवेद्यासाठी थोडासा शिरा पण मी बनवलेला आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि आमची आई कशा प्रकारे पूजा मांडत आहेत ते तुम्हाला दाखवते. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करत असाल, म्हणजे नव नवीन कोण करणार असेल तर ह्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आम्ही पूजा मांडतो. आमच्याकडे देवीचा मुकुट वगैरे नाही आहे, त्यामुळे तांब्यातच नारळ वगैरे ठेवून खूप छान प्रकारे सिंपल पूजा मांडतो. आणि आमच्या आई कशा प्रकारे पूजा मांडत आहेत ते तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडून म्हणजे उपवास वगैरे केले तरी पण चालतात. तर चला तर मग आमच्या आई कशा पूज पूजा मांडत आहेत ते दाखवते आणि पुढे पुस्तक वगैरे वाचून मी आरती पण करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग.
तर आता इथे आमची आई पूजा मांडत आहेत आणि खूपच साध्या सोप्या पद्धतीने छान प्रकारे त्या पूजा मांडतात. तर तुम्ही पण अशा प्रकारे पूजा मांडून गुरु मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक मला सांगायचं आहे, आज मी ब खूप म्हणजे खूप खुश आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि देवीने माझी इच्छा आज पूर्ण केली आहे. कारण ती म्हणजे आम्ही किराणमालाचं दुकान काढण्यासाठी गाळा शोधत होतो आणि ज्या ठिकाणी आम्हाला गाळा हवा होता त्या ठिकाणी मिळत नव्हता. आणि पण आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी आम्हाला तो गाळा तिथेच जिथे आम्हाला हवा होता तिथे गाळा मिळाला. आम्ही किराणमालाचं दुकान चालू करणार आहोत. आणि पहिल्या गुरुवारीच देवी मातेला मी मागितलं होतं की आम्हाला चांगला आम्हाला जिथं पाहिजे तिथं गाळा मिळू दे म्हणून दुकान चालू करण्यासाठी. परंतु आता देवीने खस चमत्कार दावला आणि तिसऱ्या गुरुवारीच आम्हाला आमच्या मनासारखा गाळा मिळाला आणि आम्हाला पाहिजे त्या किमतीत पण मिळाला. आणि आम्ही लवकरच आता किराणमालाचं दुकान चालू करणार आहोत. तर मनापासून उपवास वगैरे करून आणि जर देवी मातेची पूजा केली तर खरंच देवी माता देवी माता आपली मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करते. आणि आज मला ते समक्ष अनुभव आला आहे. तर आता आईंची इथे पूजा मांडून थोडक्यात झाली आहे. हे पहा, पाच पाणी आणि त्यावर सुपारी वगैरे ठेवून हळदी कुंकू लावत आहेत. आणि पाच फळे, जर तुमच्याकडे फळे एक असू दे, दोन असू दे किंवा पाच असू देत, कोण किती असतील तेवढे ठेवली तरी चालतात. आमच्याकडे पाच होती म्हणून आम्ही प्रत्येकातलं एक एक ठेवलेलं आहे. तर आता जास्वंदीची फुले आहे ती छोटी, ती घालत आहेत. हे पहा, आईने अशी पूजा मांडलेली आहे. आणि माझ्याकडे आता थोडी मी जास्वंदीची फुले पण सकाळी झाडाची तोडून ठेवली होती, तीच मी घातली त्या. आणि आरती वगैरे आईंना ते कापूस वगैरे घालायला दिसत नाही जास्त, म्हणून मी आरतीचं ताट तयार केलं आणि हळदी कुंकू लावून घेत आहे. तर आता बघा अशा, आणि ही रांगोळी मी काढलेली आहे छोटीशी, कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जरा उशीर झाला आज, त्यामुळे छोटीशीच काढलेली आहे. आणि आता देवी मातेचं हे पहा, अशा प्रकारे आम्ही पूजा मांडलेली आहे. किती छान दिसत आहे बघा. अशी सिंपल पूजा मांड मांडून पण तुम्ही उपवास वगैरे करू शकता. हे पहा, रांगोळी काढलेली आहे. तर आता मी पुस्तक वाचणार आहे आणि आरती करणार आहे.
दुर्गे दुर्गतभारे तुझ संसारे, अनाथ नाथ जाणले करुणा विस्तारे. वारे वारे जन्म मरणाते वारी, हारी तुझे आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन पाहता तुझैसे नाही, चारी शंभे परंतु न बोले काही. काही वाद पडता पडलो प्रवाही, सेतू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होई नाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
सारखं बंद चालू का करायलायस? पहिला हे करून घे. कुंकू लावायचं ना?
हम्म, पाया पडा नीट.
वीरेन तू पण ये ना. चला चला आत.
तर आमची आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता गाईला नैवेद्य दाखवण्यासाठी चाललो आहोत आम्ही.
एक आरती विजू दे.
हे पहा, इथे गाई आहे, आता नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. शेजारच्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं त्यांनी, म्हणून त्यांच्या घरी गेले होते. आता तिथून हळदी कुंकू लावून मी घरी आले आहे.
तर अशा प्रकारे आमची पूजा वगैरे आता करून झालेली आहे आणि गाईला पण नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीनेच आम्ही पूजा मांडून दरवेळी पूजा करतो आणि पाच झाडाचे पाच डहाळे काढून तांब्यात ठेवून त्याच्यावर नारळ वगैरे ठेवून पुजतो. आणि काही काही ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी म देवीचं मुकुट बसवून पण पूजा पूजा मांडली जाते, परंतु आमच्या इथे अशीच पूजा मांडतो आम्ही. तर अशा प्रकारे खूप छान प्रकारे आमची पूजा संपन्न झालेली आहे. आणि तर तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि क कमेंट करायला पण विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.